रूपात, नाट्यरूपात. काय हाय बाई या पुस्तकात? आमचे हे काय वाचतात या पुस्तकातलं?
अगं सावित्री, अगं सावित्री, तुला लिहायला वाचायला शिकायचंय का?
अहो, आमचे बा म्हणायचे, लिहून वाचून काय करायचं, जेवण आलं की बास झालं.
अगं सावित्री, स्त्रियांनी शिकणे खूप गरजेचे आहे. जर स्त्री अंधारात असेल तर अख्खं जग अंधारात, जर स्त्री अंधारातून बाहेर आली तर अख्खं जग प्रकाशमय होईल.
मग तुम्ही मलाही शिकवाल का लिहायला वाचायला?
ठीक आहे, आजपासून आपण सुरुवात करूया. बस, बोल. अ, आ, ई, ई, उ, उ.
अ, आ, ई, ई, उ, उ. क ख कमळाचा, ख ख खडूचा, ग ग गवताचा, घ घ घराचा. च.
सावित्री, अगं ए सावित्री,
काय झालं?
मी असा विचार करतोय, तू जर लिहायला वाचायला शिकलीस तर सर्व स्त्रिया मुली शिकायला हव्यात, तरच घरोघरी ज्ञानाचा प्रकाश पसरेल.
आपण काय करायला हवं?
त्यासाठी मला तुझी साथ हवी आहे.
काय नेमका काय विचार चाललाय तुमचा?
आपण मुलींसाठी पुण्यामध्ये शाळा सुरू करूया.
अहो, पण मुलींना शाळेत कोण पाठवणार? लोक चूल आणि मूल सांभाळायचाच विचार करतात.
तर त्यासाठी माझ्या डोक्यात एक कल्पना आहे. जर महिला शिक्षक असेल तर लोक मुलींना नक्कीच शाळेत पाठवतील. त्यामुळे तू आजपासून मुलींना शिकवायचं.
ठीक आहे, मी आत्ताच जाते मुलींना गोळा करायला.
ठीक आहे, जा.
ठक ठक.
आई, ए आई, बघ तर कोण आलंय. कोण ग तू?
नमस्कार, मी सावित्रीबाई फुले. आम्ही पुण्यात मुलींची शाळा सुरू केली आहे. तुम्ही तुमच्या मुलींना आमच्या शाळेत पाठवाल का?
काही नाही बाई, मुलींना शाळेत कोण पाठवतं? येडी का खुळी तू?
मुलींना जेवणाचं शिकवायचं की पुस्तकाचं?
नवऱ्याला काय खायला घालायचं, पुस्तक की जेवण? शेवटी चूल आणि मूलच.
हे बघा माझ्या बायांनो, एक स्त्री शिकली म्हणजे पूर्ण कुटुंब शिकतं. म्हणून म्हणते, ज्ञानाचा दिवा घरोघरी लावा. समजलं का?
हो हो, समजलं आम्हाला. आम्ही आमच्या मुलींना तुमच्या शाळेत पाठवू. जावा मग मुलींनो.
आम्ही शाळेत चाललो. आम्ही शाळेत चाललो. नमस्कार
नमस्कार मुलींनो, बसा बसा. मुलींनो, आज आपला शाळेचा पहिला दिवस. आज आपण कविता म्हणूया. ती कविता म्हणायला आवडेल का तुम्हाला?
हो.
कवितेचं नाव आहे प्रकाशातले तारे तुम्ही. प्रकाशातले तारे तुम्ही अंधारावर रुसा.
प्रकाशातले तारे तुम्ही अंधारावर रुसा.
हसा मुलींनो हसा.
हसा मुलींनो हसा. ये,
शाळा सुटली. बेटा तो एक कुल का वारिस होता है, दो दो कुलों की लाज होती है बेटियां.
बेटी को चांद जैसा मत बनाओ कि हर कोई उसे.